गोष्टीचे नाव आहे घोडा आणि गाढव. एका गावात एक व्यापारी राहत होता. त्याच्याकडे दुकानाच्या कामासाठी एक घोडा आणि एक गाढव होते. एकदा व्यापारी म्हणाला, चला दुकानातले मीठ त्या नदीपलीकडच्या गावात नेऊन विकूया. म्हणून तो घोडा आणि गाढवाला बघायला बाहेर गेला. आता हा व्यापारी आपल्याला काम सांगेल म्हणून हे गाढव झोपल्याचे नाटक करते, पण घोडा मात्र उत्साहात उभा असतो. व्यापारी म्हणतो, देवा, बघावे तेव्हा हे गाढव झोपलेलेच असते, आळशी कुठले. म्हणून घोड्याच्या पाठीवरून हात फिरवतो आणि मिठाच्या पोती त्याच्या पाठीवर ठेवतो आणि आता त्याला नदीतून पलीकडे न्यायला लागतो. त्या नदीला खूप पाणी नसते, पण तळाशी दगडे असल्यामुळे घोड्याचा पाय घसरतो आणि तो दणकन पाण्यात पडतो. व्यापारी कसे बसे त्याला पाण्यातून उठवतो. बघतो तर काय, बिचाऱ्या घोड्याच्या पाठीला थोडे लागलेले असते. व्यापाऱ्याला घोड्याची दया येते. घोड्याच्या पाठीवरचे मिठाचे पोते सगळे भिजून जाते आणि भिजल्यामुळे सगळे मीठ पाण्यात विरघळून जाते. आता काही गावात जाऊन मीठ विकता येणार नाही, म्हणून हा व्यापारी घोड्याला घेऊन परत घरी येतो. हे बघून गाढव घोड्याला विचारते, का रे बाबा, आज लवकर कसं काय घरी आलास? घोड्याने आपण नदीत पडल्यामुळे कसे मीठ विरघळले अशी सगळी हकीकत गाढवाला सांगतो. हे ऐकून गाढव मनातल्या मनात जाम खुश होते. आपणही असेच केले तर कामही होणार नाही आणि लवकर घरी येऊन लोळायला मिळेल, अशा विचारात गुंतून राहते. दुसऱ्या दिवशी सकाळी घोड्याला लागल्यामुळे व्यापारी आज गाढवाला घेऊन जाऊया या विचाराने त्याच्या पाठीवर पोती ठेवायला सुरुवात करतो. गाढव आज आपण घोड्यासारखे नदीत पडूया आणि लवकर घरी येऊया या विचारानेच खूप खुश होते. व्यापारी गाढवावर पोती बांधतो आणि परत त्याच नदीपात्रातून त्याला नेऊ लागतो. नदीच्या मध्ये येताच गाढव पटकन पाण्यात बसते. आता हे पाठीवरचे मीठ वितळेल आणि आपले ओझे हलके होईल, यामुळे गाढव जाम खुश होते.
व्यापारी गाढवाला कसे बसे उठवतो, पण तिथे एक गंमत होते. मुलांनो, सांगा बरं. ते पोते मिठाचे नसून या वेळेला कापडाचे असते. कापड पाण्यात पडल्यामुळे त्या पोत्याचे वजन दुप्पट वाढते. गाढवाची पुरती फसगत होते. कापडाचे ओझे पाठीवर वाढल्यामुळे गाढवाचे पाय आता वेडेवाकडे पडू लागतात. दमत भागत ते घरी येऊन पोहोचते. पाठीवरचे ओझे उतरवल्यावर त्याला फार बरे वाटते. या गाढवाच्या आता लक्षात आले, आळसपणामुळे आपले काम दुप्पट झाले आणि जातानापेक्षा येतानाचे ओझे आणखीन वाढले. मुलांनो, सांगा बरं, यातून आपण काय शिकलो? आळशी माणसाला दुप्पट काम पडते.